मागावरती होती आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला तीन साडेतीन वाजता याबाबत माहिती कळवलेली होती आमचे क्रायम ब्रँचचे पी ए गोर्मे त्याचबरोबर आमचे नायटॉनचे त्या दिवशी आज रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर त्याचबरोबर आमची क्रायम ब्रँचची टीम केर टीची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे दहा अधिकारी आणि चाळीस अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची परंतु त्यांच्याकडं शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच अग्निशस्त्र म्हणजे फायर वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदाराने खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे काय आहे तपास चालू आहे त्यांच्याकडे पंजाबची टूम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू किती सात आरोपी ताब्यात घेण्यात आले वापरलेले आहे नाही आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे त्याबद्दल मला काय सांगता येणार त्यांच्याकडून शस्त्रीय हस्तगत करत आले का तपास चालू आहे त्याबाबत आणि आपले सर्व गणपती आता गणपतीचं आगमन आहे सर त्या हिशोबाने अजून एक छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांना एक मानाचा तुरा असं याबद्दल काय सांग निश्चितच छत्रपती संभाजीनगरच्या सर्व आमच्या अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी खूप गणपती उत्सवाच्या पहिल्याच दिवशी प्रभावीपणे आणि अतिशय आ... ज्या आरोपींकडे शस्त्र होते जिने शस्त्र वापरलेली होती अशा वा आरोपी त्यांनी प्रत्यक्ष चातुर्याने कारण की आमच्या सगळ्या अंमलदार बुलेट प्रूफ जॅकेट्स आणि हे घालून गेलेले होते आणि त्याच्यामध्ये आमच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि आमच्या अंमलदारांना जीवाचा देखील धोका होता पण अशा परिस्थितीमध्ये दे देखील महाराष्ट्र पोलीस आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर पोलिसशी शान राखत त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आणि जीवाची बाजू लावून आरोपींना पकडलेले त्याबद्दल त्यांना निश्चितच मोठ्या प्रमाणावरती बक्षीस मायाकडून देखील देण्यात येईल आमच्या सर्व मीडियातर्फे पण आपलं सर्व टीमचं अभिनंदन स्वागत थँक्यू <coughs> धन्यवाद <coughs> हॅलो हॅलो त्याला तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन सगळ्यांनी जीवाची जीवा बाजू लावून आणि अतिशय धोकादायक परिस्थिती असताना देखील ॲज अ टीम छत्रपती संभाजीनगर पोलीस म्हणून सगळ्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या आपल्या अधिकारी आणि सगळ्या अंमलदार सगळ्यांकडून तुमचं खूप खूप अभिनंदन असंच ती उभार